रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड माझ्या एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत की एकनाथ महाराज म्हणतात, माझा पांडुरंग परमात्मा, माझा विठ्ठल कसा आहे? कृपावंत आहे, कृपाळू आहे. किती कृपाळू आहे महाराज की कृपेचा सागर आहे. एकनाथ महाराज म्हणतात, माझा पांडुरंग परमात्मा कृपेचा सागर आहे. कृपेच्या सागरे भक्तजन करुणा करे, देऊना लिंगण करे निवविले तया ते. किंवा याच्या पुढे जाऊन सांगतात महाराज, कृपावंते हाक दिली सकळिका, माझी यारे नका राहो कोणी. सगळ्यांना हाक मारतो, बोलवतो माझ्या भक्तांना की या बाबांनो मला भेटायला या. आणि एवढा कृपावंत, एवढा कृपाळू आहे की द्वारकेहून येताना सहा गुण घेऊन विटेवरती उभा राहिला होता महाराज. गुन्हा आला विटेवरी, तुकाराम महाराज म्हणतात, पितांबरधारी सुंदर जो. पण साही गुण सहा भक्तांना देऊन टाकले महाराज. माऊली वर्णन करतात ज्ञानेश्वरीमध्ये, आई काय यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, साही गुणावर्य वसती जेथ. असे सहा गुण साही भक्तांना दिले, आपल्याजवळ एक सुद्धा ठेवला नाही. एवढा उदार, एवढा कृपाळू माझा पंढरीनाथ आहे. आणि काय सांगू का तुम्हाला, माझ्या वडिलांचे दैवत आहे. तर चला आपण पंढरीला जाऊ आणि आपल्या डोळ्याने रखुमाई विठ्ठलाला पाहू. कारण तिथं पंढरीमध्ये माझ्या पुंडलिकाने बरं केलं तेवढं म्हणायचं की भक्तीनं देवाला गोवून ठेवलं तिथं. आई वडिलांची सेवा पाहून पुंडलिकाच्या आई वडिलांची सेवा पुंडलिक करीत होता आणि सेवा पाहून द्वारकेची मूर्ती आली भीमा तिरी. द्वारकेहून आला आणि पुंडलिकाला म्हणतोय, पुंडलिकाजवळ येऊन का रे माग, तुला काय मागायचं, मी प्रसन्न आहे तुझ्यावरती. त्यावेळेस पुंडलिक म्हणाला, काही नको देवा, ही घे वीट आणि त्या ह्या विटेवरती उभा राहा महाराज. आणि तेव्हापासून देव उभा आहे महाराज. किती दिवस हो, एक दिवस, दोन दिवस, सहा महिने, वर्ष नाही ना, अठ्ठावीस युग झाले. युगे झाली अठ्ठावीस, अजून म्हणे ना खाली बैस. असं एवढं भक्तीनं गोवून त्याला ठेवलं भगवंताला पुंडलिकाने. आणि त्याच्या त्याला त्या विटेवरती उभं केलं महाराज. कशी ती वीट, किती भाग्यवंत ती वीट की त्या विटेवरती माझा पांडुरंग अठ्ठावीस युग झाले उभा आहे. असा गोड भावार्थ आहे माऊली या अभंगामध्ये. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवतन माझ्या, वडिलांचे दैवतन माझ्या, वडिलांचे दैवत. पंढरीसी जाऊ चला, पंढरीसी जाऊ चला, पाहू रखुमाई विठ्ठला, पाहू रखुमाई विठ्ठला. कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवतान माझ्या, वडिलांचे दैवतान माझ्या, वडिलांचे दैवत. पुंडलिके बरवे केले, पुंडलिके बरवे केले, कैसे भक्तीने गोविले, कैसे भक्तीने गोविले. कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवतान माझ्या, वडिलांचे दैवतान माझ्या, वडिलांचे दैवतन. एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट, कैसी जडली ती रे विटाण, कैसी जडली ती रे विटाण. कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत माझ्या, वडिलांचे दैवतान माझ्या, वडिलांचे दैवत.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.